नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा स्वागत आहे. आपण बघतोय फार्म अकाउंट, त्यामधलं पुढचा प्रश्न आहे स्क्रीनवरती. सगळ्यात महत्त्वाच्या याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे प्रिपेअर कॅटल अकाउंट, म्हणजे जनावरांचं जे काही खातं आहे ते खातं तुम्हाला विचारलेलं आहे. कॅटल अकाउंट सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवायचा की उदाहरणामध्ये काय सांगितलेलं आहे, तर जनावरांचं जे काही खातं आहे कॅटल अकाउंट तो तयार करायला सांगितलेला आहे आणि माहिती दिलेली आहे from the following information which provided by a farmer. मी एका शेतकऱ्याने माहिती दिलेली आहे for the year ending thirty first March two thousand सोळा, एकतीस मार्च दोन हजार सोळा हे त्याचं वर्ष आहे. काही माहिती दिलेली आहे, ह्या माहितीवरून आपल्याला कॅटल अकाउंट तयार करायचे आहे. आता याच्यामध्ये फक्त एक वेगळा पॅटर्न आहे. याच्यामध्ये काव आणि बफेलो म्हणजे गायींची संख्या आणि म्हशींची संख्या, त्यासोबत अमाऊंट दिलेली आहे, म्हणजे दोन कॉलम आपले एक्स्ट्रा वाढतील, म्हणजे आखणी थोडी मोठी होईल. आखणी समजून घेऊ, त्यानंतर उदाहरण सोडू. सगळ्यात पहिलेवरती इथं घेणार आपण कॅटल अकाउंट, कॅटल अकाउंट, त्याच्याखाली वर्ष for the year ended thirty first March two thousand sixteen. असे तीन कॉलम लागणार आहे. दोन कॉलम वेगवेगळे जे काही गुरे आपण खरेदी केलेले आहेत म्हणजे जनावरं, त्याच्यासाठी पहिला कॉलम येतो तुमचा पर्टिक्युलर डी आर बाजू, इथं पहिले घ्यायचे आहेत गायींची संख्या आणि इथं घ्यायचं आहे बफेलो आणि इथे अमाऊंट. असे तीन कॉलम तिकडे परत रिपीट करायचे. पर्टिक्युलर, काव, बफेलो, इथे अमाऊंट, सी आर बाजू. ही झाली तुमची आखणी. असा प्रश्न जर आला तर तुम्हाला ह्या पद्धतीने आखणी करावं लागेल, कारण याच्यामध्ये तुम्हाला इकडे ज्यावेळेस प्रश्न दिला आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे, opening stock of opening stock of live livestock म्हणजे जनावरांची संख्या ॲक्च्युअल तुमच्याकडे किती आहे. तर इथं पस्तीस दिलेली आहे, पस्तीस जनावरं आहेत, पस्तीस गाई आहेत, त्याची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार, बफेलो दहा आहेत ओपनिंगला, साठ हजार त्याची प्राईस आहे. याच्यासाठी हे तुम्हाला घ्यावं लागेल की याच्यामध्ये ॲक्च्युली क्लोजिंगला किती शिल्लक तुमच्याकडे गायींची संख्या किंवा म्हशींची संख्या आहे हे आपल्याला ठिकाणी दिसेल. ठीक आहे, चला तर पहिले आहे opening stock of livestock, तर हे आपण डी आर साईडला घेतो. इथे to opening stock, opening stock of L V करतोय मी, एल एस लिव्ह स्टॉक, त्याच्यामध्ये गायींची संख्या पहिल्या याच्यामध्ये आहेत पस्तीस, बफिलो नाही आहेत आणि अमाऊंटमध्ये एक लाख पंचवीस हजार. दुसरं येते तुमचं बफिलो म्हणजे म्हशी, ते आहेत दहा बफिलो कॉलममध्ये आणि अमाऊंटमध्ये येतील साठ हजार. हे झालं पहिलं पद तुमचं ओपनिंग स्टॉक. त्यानंतर आहे closing stock of livestock, म्हणजे क्लोजिंगला किती तुमच्याकडे म्हशी आणि गाई आहेत. तर एक साधारणतः इथे तीन चार ओळी सोडायचं आणि इथे लिहायचं by closing stock, closing stock of L S, त्याच्यामध्ये काव आणि बफिलो, बफिलो गायींची संख्या याच्यामध्ये आहे पंचवीस आणि गायींची संख्या पंचवीस, अमाऊंट आहे पंच्याण्णव हजार. दुसरं आहे तुमचं बफिलो, बफिलोमध्ये आहे तुमचे पन्नास, सात, अमाऊंट आहे पन्नास हजार, पन्नास हजार. त्यानंतर परचेस ऑफ कॅटल म्हणजे जनावरां जे काही खरेदी केली चालू वर्षामध्ये ते ते या ओपनिंग स्टॉकच्या खाली येते इथे टू परचेस ऑफ कॅटल, त्यामध्ये गाई आणि म्हशी, बफेलो. गाई खरेदी केलेली आहेत पंचवीस सॉरी पन्नास, त्याची रक्कम आहे दोन लाख आणि बफेलो खरेदी केलेली आहेत अठरा, त्याची रक्कम आहे एक लाख पन्नास हजार. त्यानंतर आहे cow have deaths and buffalo dead due to illness, म्हणजे काही गाई आणि काही म्हशी ह्या मृत्यू पावलेल्या आहेत पण यांची संख्या दिलेली नाही आहे. ही संख्या कशी शोधायची तर सगळ्यात शेवटी सांगतो तुम्हाला हिशोब करताना की जे काही शिल्लक त्या ठिकाणी निघेल ते मृत्यू पावलेले आहेत आजारामुळे. ठीक आहे, याला स्टार मारून घ्यायचं असं पद आलं ते नंतर सगळ्यात शेवटी. त्यानंतर सेल ऑफ कॅटल्स म्हणजे जनावरांची किती विक्री झाली याच्या व्यवसायामधून, तर ते येणार आपल्या सी आर साईडला इथे सगळ्यात वरती बाय सेल ऑफ कॅटल. त्यामध्ये गायी आहेत पंचावन्न, त्याची किंमत आहे तीन लाख रुपये, तीन लाखामध्ये विकले आहेत. त्यानंतर बफिलो आहेत वीस, बफिलो वीस, काव पंचावन्न, रक्कम आहे तीन लाख. आणि दुसरा आहे बफिलो, बफिलो विकली विक्री केलेली आहेत वीस, रक्कम आहे दोन लाख पन्नास हजार. हे दोन पदं घेतले. त्यानंतर आहे कॅटल ऑफ फूड एक्सपेन्सेस, जनावरांसाठी जे काही चारा लागलेला आहे त्या चाराचा खर्च तो येतो डी आर साईडला इथे food expenses, food एक्सपेन्सेस डॅश डॅश दोघांसाठी आहे ते पस्तीस हजार रुपये, थर्टी फाईव्ह थाउजंड. आणि त्यानंतर आहे वेजेस, जे काही जनावर आणण्यासाठी गाडीमध्ये टाकण्यासाठी जी काही मजुरी दिलेली आहे त्याचा खर्च आहे बारा हजार. ठीक आहे, आता राहिलेलं फक्त एकच पद आहे, राहिलेलं एकच पद आहे, त्याच्यामध्ये त्याची टोटल करून दाखवतो मी तुम्हाला तीनही कॉलमची टोटल. पहिले याच्यामध्ये जे काही गुरं आहेत त्यांची टोटल करून घ्यायची, म्हणजे याची टोटल जर बघितली आपण तर एटी फाईव्ह येते. ठीक आहे, आणि याची टोटल जर बघितली तर अठ्ठावीस येते. इकडे पंच्याऐंशी येते का, इथं पंच्याऐंशी आणि इथे अठ्ठावीस येते का बघून घ्यायचा. आता याची बेरीज येऊन राहिली सत्तावीस, म्हणजे इथं फरक किती आहे, एकच आहे. म्हणजे इथं म्हणणार आपण by dead by dead by cow आणि दुसरा आहे बफेलो. बफेलो किती मृत्यू पावलेले आहेत, एक, एका म्हशीचा मृत्यू झालेला आहे. आता याची बेरीज बघा, पंच्याऐंशी, पंचावन्न आणि पंचवीस, साठ, ऐंशी, टोटल आहे पंच्याऐंशी. म्हणजे इथे किती मेलेले आहेत, पाच मेलेले आहेत. ठीक आहे, तर ही संख्या अशी शोधून या ठिकाणी काढायची जर असा प्रश्न आला तर याच्यामध्ये हा जो पॉईंट दिलेला आहे या पॉईंटच्या अनुषंगाने. ठीक आहे, दुसरा महत्त्वाचा प्रश्न आता टोटल करायचं सरळ सरळ. तीन लाख दोन लाख म्हणजे पाच लाख आहेत, इकडे सहा लाख, इकडे सहा लाखपर्यंत बेरीज येते का, दिसते का, ऑब्झर्वेशन करायचं तुम्हाला, कॅल्क्युलेटर अलाउड आहे, कॅल्क्युलेटरनुसार बेरीज करायची. तर याच्यामध्ये असं दिसतंय की सी आर साईड जी आहे ती सहा लाख पंच्याण्णव हजारावरती तुमची बेरीज आहे. तुम्ही कॅल्क्युलेटरवर करा सहा लाख पंच्याण्णव हजार, सहा लाख पंच्याण्णव इकडे आणायचे, सहा लाख पंच्याण्णव हजार आणि सहा लाख पंच्याण्णवमधून ही जी काही पदं आहेत तिथपर्यंत दिसते, म्हणजे याची वरची पदं ही सर्व याच्यातून वजा करायची एवढी पदं, म्हणजे तुमच्या या ठिकाणी निघेल प्रॉफिट. याला ग्रॉस प्रॉफिट किंवा प्रॉफिटसुद्धा म्हणू शकतो, कॅटल अकाउंटचं प्रॉफिट. आणि याला दुसरा शब्द आहे बॅलन्सिंग, दुसरा शब्द आहे बॅलन्सिंग. मग ही संख्या जर याच्यातून वजा केली तर तुमचं जे काही प्रॉफिट आहे ते येते एक लाख तेरा हजार रुपये, एक लाख तेरा हजार रुपये. हा वेळ कमी असल्यामुळे मी डायरेक्ट पुस्तकातून अमाऊंट घेतला. तुम्ही कॅल्क्युलेटरवर कॅल्क्युलेट करून ही अमाऊंट बरोबर आहे का हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, काही दुरुस्ती असेल ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायचं. अशा पद्धतीनं कॅटल अकाउंट, गायींची संख्या, म्हशींची संख्या खरेदी केलेली आहे, याच्यावरच उदाहरण आलं तर या पद्धतीनं तुम्हाला सोडवावं लागेल. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. जे विद्यार्थी नवीन असेल चॅनलवरती त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझे अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. तुमचे मित्र असतील मित्रापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा फायदा झाला पाहिजे. आपण बघतोय B.com part one N E पीचा अभ्यासक्रम, त्यावरचे हे एक्झाम्पल आहेत कॅटल अकाउंटचे, फार्म अकाउंटचे. ठीक आहे, या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.